माता भीमाई आंबेडकरांच्या स्मारकाच्या बाबतीत पालकमंत्र्यांनी 10 तारखेला बैठक लावायचे निर्देश दिले. मी अमरदादांचं त्यांच्याशी बोलणं करून दिलंय. तुम्ही आता पत्र तयार करा, हिरामणीशी बोला, आत्ता पत्र तयार करा आणि तुम्ही स्वतः बाहेर या आणि हे उपोषण सोडा. आपल्या जिल्ह्यामध्ये ही लोक जे उपोषण करतायत ती चळवळीतली प्रामाणिक लोक आहेत आणि ती मागणी अत्यंत रास्त आहे. 11 दिवस हे इथं बसतायत तर आपण प्रशासन सेन्सिटिव्ह पाहिजे ना, संवेदनशील पाहिजे या गोष्टीत. त्यामुळं तुम्ही कसल्याही परिस्थितीत आत्ताच्या आत्ता ते पत्र तयार करून त्यांना द्या आणि प्रशासनाच्या मार्फत हे उपोषण तुम्ही सोडायला हवा. हिरामणीशी बोलून घ्या, आत्ता माझं झालंय बोलणं, स्वतः साहेब बोललेत माझ्या.
आता तुम्ही मला कधी भेटाल?
डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया या राजकीय सामाजिक पक्षाच्या वतीनं गेले 11 दिवस महामाता भीमाई आंबेडकरांचं स्मारक तात्काळ पूर्ण करावं या मागणीसाठी DPIच्या वतीनं सातारा जिल्ह्याच्या कलेक्टरच्या गेटच्या वर 11 दिवस मी चक्री उपोषण सादर केलं. या चक्री उपोषणाला डॉक्टर आंबेडकरांच्या चळवळीच्या सर्वच सामाजिक संघटनेने येऊन उत्कृष्टपणे मला पाठिंबा दिला आणि आज नामदार महेश शिंदे यांच्या प्रयत्नातून महेश शिंदेनी पालकमंत्र्यांना फोन करून कलेक्टरला फोन केला आणि कलेक्टर साहेबांनी लेखी आश्वासन दिल्यामुळं हे माझं आजचं आंदोलन मी स्थगित करीत आहे, रद्द करत नाही, स्थगित करतोय. आणि 10 तारखेच्या मिटिंगमध्ये जर आमच्या बाजूने निर्णय झाला नाही आहे तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन सर्व संघटना घेऊन करणार आहे, असं आंदोलन आज मी या ठिकाणी माझं उपोषण स्थगित करत आहे. जय भीम, जय लहूजी, जय संविधान.
नगरसेवक पदाच्या कार्यकाळामध्ये सातारा शहरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा बसवण्याचा आग्रह धरणारा, हट्टाला पेटलेला आणि त्यासाठी राजकीय करिअर उद्ध्वस्त करून घेणारा पुन्हा एकदा अमर गायकवाड आम्हाला बघायला भेटला. ज्या अमर गायकवाडनी महामाता भीमाई स्मारकासाठी 11 दिवस चक्री उपोषण केलं आणि त्या चक्री उपोषणाच्या माध्यमातून लोकांना दाखवून दिलं की महामाताचं स्मारक झालं पाहिजे, भीमाईचं स्मारक झालं पाहिजे. याची गंभीर दखल नामदार महेश शिंदे साहेबांनी घेतली. पालकमंत्र्यांशी डॉयला करून पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना काही आदेश केले आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र देऊन 10 तारखेच्या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. खरं म्हटलं तर या सगळ्या गोष्टीचं श्रेय ऋषिकेश गायकवाड आणि अमर गायकवाड या पिता पुत्रांना जातं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांच्या या आंदोलनाला यश मिळालं, या यशाबद्दल आम्ही अमरदादा गायकवाड, त्यांचे चिरंजीव ऋषिकेश गायकवाड यांचं अभिनंदन करतोच करतो. मात्र या जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य शंभूराज देसाई साहेबांनी नामदार कोरेगावचे आमदार महेश भाऊ शिंदे या दोघांचे आंबेडकर चळवळीच्या वतीने मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय.